नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. उद्या महाराष्ट्रातील दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायत या निवडणूक होत आहे आणि त्या निवडणुकीसाठी मतदान उद्या सकाळी सातपासून सुरू होणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव, परंडा, भूम, कळंब, तुळजापूर, नळदुर्ग, मुरुम आणि उमरगा या आठ नगर परिषदात उद्या मतदान होणार आहे. त्यातील धाराशिव येथील दोन अ, सात ब आणि चौदा ब या तीन प्रभागातील एक एक जे दोनमधील अची, सातमधील बची आणि चौदामधील बची निवडणूक स्थगित असून त्यासाठी मतदान वीस डिसेंबरला होणार आहे आणि यामुळं उद्या त्या प्रभागात फक्त एक नगरसेवक आणि नगराध्यक्षासाठी मतदार मतदान करू शकणार आहे. उमरग्यातही जवळपास चार ते पाच प्रभागात पण अशीच परिस्थिती आहे. त्यामुळं उमरगा आणि धाराशिव शहरातील शहराच्या नगरपरिषदांचा नगराध्यक्षपदाचा निकाल हा एकवीस डिसेंबरला जाहीर होणार अशी शक्य शक्यता आहे. उर्वरित सर्व याचे मतदान उद्या पार पडेल आणि तीन डिसेंबरला त्याची मतमोजणी होऊन निकाल पण लागतील. आता तसं पाहिलं तर धाराशिवमध्ये उमेद चार चौरंगी लढ लढतीचं चित्र असलं तरी खऱ्या अर्थानं लढत होत आहे ती महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस पक्षाची महाविकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सुसंगीता गुरव आणि भाजपच्या सु नेहा काकडे यांच्यातच काटेकी टक्कर होणार. गेल्या निवडणुकीप्रमाणे फार दहा हजाराचं फरकानं किंवा दीड दोन हजाराच्या फरकानं नाही तर पाचशे ते हजार मताच्या फरकानं या दोघीपैकी कोणीतरी निवडून येईल असंच आज आज या वेळेपर्यंतचं चित्र आहे. आता रात्री कोण काय जादू घडवतं आहे का कसं त्यावरून मग हे चित्र बदलू पण शक शकणार आहे. कळंबमध्येही तशी तिरंगी लढत दिसत आता सर्वांसमोर दिसत आहे. ती म्हणजे काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षा या महाविकास आघाडीच्या सो रश्मी मुंदडा, भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या महायुतीच्या उमेदवार सो राणी कापसे आणि दोन्ही राष्ट्रवादीच्या एक एकत्र आल्यामुळे त्यांच्या उमेदवार प्राध्यापक मीनाक्षी भवर अशी तिथं कागदावर तिरंगी लढत वाटते, पण खऱ्या अर्थाने इथं ही लढत ही दुरंगीच होईल. ती म्हणजे सो रश्मी मुंदडा आणि सो राणी कापसे यांच्या. आता या दोन दोघांच्या लढतीत कोण बाजी मारणार याकडं सर्वांचं लक्ष असलं तरी संजय मुंदडा, त्यांच्यासोबत असलेले पांडुरंग कुंभार आणि एकंदरीत सर्व ओबीसी समाज एक गठ्ठा जर रश्मी मुंदडांच्या बाजूनं उभा राहिला तर इथं रश्मी मुंदडा विजयी होती. मात्र तसं नाही झालं तर रश्मी मुंदडा आणि राणी कापसे यांच्यात दुरंगी अगदी काटेकीच लढत होणार आहे. तिकडं भूममध्ये जनविकास आघाडीच्या सर्वपक्षीय अशा असलेल्या उमेदवार सत्वशिला थोरात यांची लढत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे आमदार प्राध्यापक तानाजी सावंत यांच्या नेतृत्वाखालील आलमप्रभू आघाडीच्या संयोगिता गाढवे यांच्याशी होत आहे. ही लढत ही तशी काटेकी अशीच होणार आहे, परंतु इथं प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांनी कसा कशी फिल्डिंग लावली आहे आणि किती जोर लावला आहे यावर या येथील नगराध्यक्षपदी कोण विजयी होईल याचं ठरणार आहे. तिकडं परंड्यात सर्वपक्षीय जनशक्ती आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार विश्वजित ज्ञानेश्वर पाटील आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे म्हणजेच प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांच्या नेतृत्वाखालील पॅनलचे उमेदवार जाकीर सौ माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर अशीच सरळ सरळ लढत आहे. आणि या याच्यात मग माजी आमदार कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांची पुण्याई विश्वजित पाटलांना तारून नेते की सर्व शक शक्तींनी जाकीर सौदागर यांच्या पाठीशी लावल्यामुळं, तानाजी सावंत यांनी लावल्यामुळं त्यांची नैया पार होते, हे तीन डिसेंबरलाच कळणार आहे. तुळजापूरमध्ये भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे ड्रग तस्करीतील आरोपी विशाल उर्फ पिंटूभाई पिंटूभैया गंगणे हे आहे आणि त्यांची लढत महाविकास आघाडीचे उमेदवार अमर मग मगर यांच्याशी सरळ लढत होत आहे. इथं उमेदवारी अर्ज राहूनही ज्यांनी कोणा कोणाच्याही ना नाव न घेता आपलं आपण निवडणूक रिंगणात राहणार नाहीत असे सांगितलेल्या महंत इच्छागिरी महाराज यां यांचं आतून कोणाला सहकार्य आहे याच्यावर या दोघातील कोण उमेदवार विजयी होणार हे ठरणार आहे. नळदुर्गमध्ये अशोक जगदाळे यांच्या पुढं भाजपच्या उमेदवाराची डाळ शिजणार नाही असंच दिसतंय. तर मुरुममध्ये पाटील कुटुंबियाचं वर्चस्व काल आज पण दिसत दिसूनच येत आहे. त्यामुळं इथं बापूराव पवार हे अजितकुमार चौधरी यांना पराभूत करतील असाच रागरंग दिसतो. उमरग्यात मात्र माजी खासदार आणि शिवसेना एकनाथ शिंदे आणि काँग्रेस पक्षाच्या एकत्र येऊन लढत लढतीत असलेले किरण गायकवाड यांची लढत महाविकास आघाडीच्या म्हणजे शिवसेनेच्या उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अब्दुल रज्जाक बरोबर होत आहे. इथं मग अल्पसंख्याक ओबीसी समाज आणि खासदार ओमराजे निंबाळकर यांची जादू चालते की रवींद्र गायकवाड यांच्या पुण्याईचा लाभ किरण गायकवाडांना होतो हे तीन डिसेंबर तीन डिसेंबरला नव्हे एकवीस डिसेंबरला कळणार आहे. तर अशा ह्या लढती होत आहेत आणि या लढतीकडं संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहणार आहे. आता उद्या मतदान कसं किती होतं यावरच मग निकाल अवलंबून असणार आहे.
जय महाराष्ट्र. हीच ती वेळ. माझा लोकसभा मतदारसंघ हा केवळ एक मतदारसंघ नसून हे माझं कुटुंब आहे आणि जेव्हापासनं मी सार्वजनिक जीवनात आलोय तेव्हापासून चोवीस तास मी या कुटुंबासाठी देत आलोय. तुम्ही सुद्धा जे प्रेम त्या ठिकाणी मला देत आलात त्याच्यातनं उतराई होणं केवळ अशक्य आहे. पण आता सरसगट सगळ्या नगरपालिकेमध्ये आपले नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे उमेदवार आपण निवडून द्या, म्हणजे या संस्थेद्वारे पैशाच्या जोरावर अडवणुकीचे राजकारण करणाऱ्या विरोधकांना चाप लागेल.
स्वर्गीय बाबुराव अण्णा अनगरकर यांच्यापासून चालत आलेली अनगर येथील ग्रामपं पूर्वीचे ग्रामपंचायत असो किंवा आता नव्यानं स्थापन झालेली अनगर नगरपंचायत असो, बिनविरोध येथील निवडणुका बिनविरोधच होत आलेल्या आहेत. सध्याची पण नगरपंचायतची निवडणूक बिनविरोध पार पडली होती. मात्र नगराध्यक्षपदासाठीचा जो ड्रामा घड तिथं घडला, तिथं सो थिटे यांना उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अडथळे आणण्यात आले आणि त्यामुळे ही निवडणूक संपूर्ण राज्यात चर्चेला आली होती. आता नंतर त्या थिटेंचा अर्ज बाद झाला, तर दुसऱ्या उमेदवार सो शिंदे यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज माघारी घेतल्यामुळं मोहोळचे माजी आमदार राजन पाटील अनगरकर यांच्या सुनबाई तिथून बिनविरोध नगराध्यक्षपदी निवडून आलेल्या आल्या आल्या होत्या. मात्र या निवडणुकीला पण नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीला स्थगिती दिल्याचं कालच एक पत्र पत्र सोलापूरच्या जिल्हाधिकारी यांनी काढलं आहे आणि त्यामुळं अनगरच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक पण आता सध्या स्थगित आहे. ही निवडणूक कधी होणार, काय होणार, कशी होणार याबाबत अद्याप तरी काही मार्गदर्शनपर सूचना आलेल्या नाही. मात्र अनगडची अनगरची ही झालेली भानगड तशी भानगड भानगडच म्हणावी लागेल. मग इथं दाब दडप करून प्रसंगी दहशतीचा अवलंब करून उमेदवाराला उमेदवारी जर भरू दे दिली जात नसेल तर इथं निवडणुका बिनविरोध होणार हे कुणीही नाकारू शकणार नाही. पण असं घडू नये, लोकशाही तिथंही जिवंत राहावी अशीच सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांची प्रामाणिक इच्छा असणार आणि त्या इच्छेचं सगळ्यांनी आता पालन करावं लागणार आहे, हे मात्र खरं. आता आपण इथंच थांबतोय. तुम्ही आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. धन्यवाद.